हो जा ना पटकन, जा ना पटकन. तुम्ही अजून गेलेच नाही का? अहो माझी मम्मी आली ना बस स्टँडवर, उभी आहे ना ती. जा ना पटकन, घेऊन या ना तिला. किती वेळचं म्हटलं मी तुम्हाला, पटपट आवरा पटपट आवरा, खूपच लेट करून राहिली. जा पटकन, किती वेळची उभी आहे ती, बाप रे.
अगं जातो ना बाई, मला काही आंघोळ वगैरे केली मी, कपडे वगैरे घातले, मग जातो, निघतो आता.
अहो किती वेळ लावून राहिले, किती वेळ लावून राहिले, जा ना पटकन. तिचा मला फोन आला होता, पाठव म्हणे बेटा म्हणे. म्हटलं थांब येऊन राहिले म्हटलं. अशी करता का? जा बरं लवकर जा बरं. चला जा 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 पटकन जा.
अरे जातो जातो जातो.
जा पटकन जा, पटकन गाडी सुरू करा. किती वेळ लावून राहिले.
अरे जातो ना वैशाली, जातो ना, जाऊन राहिलो ना.
काय झालं बा? हा काय झालं? जा पटकन जा पटकन. कुठे गेला एवढा घाई घाई सकाळी सकाळी तो विनोद? अरे आई, माझी मम्मी आली ना, मी सांगितलं नाही का तुम्हाला माझी मम्मी आली म्हणून? मम्मीला आणायला गेली ती. असं काय मग कुठे आली ती मम्मी? रोडवर उभी आहे काय? रोडवर नाही, बस स्टँडवर आली ना ती. तिचा फोन आला होता की जवळ बॉल घ्यायला पाठव म्हणून, म्हणून गेले. म्हटलं जा पटकन, हे उशीर करून राहिली. मग आता त्या मायला ॲटो करू नाही काय बा? आ ॲटो करा घ्या घरी. जा पटकन जा पटकन. त्याला लगेच सकाळून उठवलं, हा टांग तोंड धुयाला लावलं आणि त्याला पाठवून. मग काय झालं गेले तर? हां लोकल आणायला गेले का? माझ्या मम्मीला आणायलाच गेले ना. अंग तोंड धुईल धुईलं बरं, उलट बरं लवकर सकाळी पटपट गेले कामं. म्हणजे काही आपलं सगळं झालं म्हटलं, सगळं झालं. स्वयंपाक पण झाला आणि ताईसाठी फक्त गरम गरम पोळ्या करायच्या बाकी आहेत, तर त्या करून देऊ नंतर मग वेळेवर. नाही हो माय, राहू दे, मी करीन त्या पोळ्या. पोळ्या नको करू आतापासून, त्या वाकायला पोळ्या कोण खाणार आहे, म्हणूनच नाही केल्या. आता मग म्हणजे भाजी केली, वरण भात केला, मग आम्ही कढी केली, मग पोळ्यानंतर करू गरम गरम छान. कर माय, काय करतो तो. पाय हो, तिची माई येऊन राहिली आज तर. पाय ना का भरभर भरभर कामं करून राहिली. पाय ना ते लगे भरभर कामही केले, स्वयंपाकही केला, सर्व कामं झाले आज. हा 9च वाजले फक्त आणि लगे त्याला लगे घ्यायला पाठवलं बस स्टँडवर. जा लवकर, मी मम्मी येऊन राहिली, जा लवकर, मी मम्मी येऊन राहिली. सुचत देऊन राहिली त्याले. अशी अगं आहे आणि तू म्हणता आई काही बोलू नको.
आई जाऊ दे ना मग, कशी आहेस बाई तू? पण तुझी मम्मी येऊन राहिली तर पाठवणार नाही का ते घ्यायला? काही आपलं जाऊ दे, जाऊ दे ना. गेला तर काय तुला काय एवढा फरक पडून राहिला?
नाही फरक नाही पडत मला, पण माया म्हणणं आहे, मग रोज काय होती कामं करायला? मुद्दामन करते की नाही? आज कशी उठली, भरभर कामं केले, रोज मुद्दामन करत नाही. ऐ देवानाची आपल्याकडून करून घेते. बदमाश आहे, मतलब आहे ती. तिची माई येऊन राहिली तर भरभर कामं केली की तिनं.
आई हे पाय, मला सगळं समजती दिसते, पण आता काय भांडण करते का तिच्या संग? ते हाय तशीच आहे ती, नाही करा वाटत तिला आपलं. मग जाऊ दे ना आता, नाही करा वाटत नाही करा वाटत, ज्याचं त्याच्याजवळ. हं? काय करतं मग आता? का भांडण करतं, घरात वाद करतं? आता लावली ना त्या कामवाली बाई, करून राहिली ना सगळं बरोबर ते, मग कशाला विनाकामच्या नांदी लागून राहिली? आणि ह्या बाई, तिची आई आली की तर काही बोलू नको. हा, असंच काऊन आणि तसंच काऊन, काहीच नको बोलू अजिबात.
नाही माय, मी काही बोलत नाही. चल माय जाऊ दे, मी ते पाणी ठेवतो आंघोळ करायला बाबूले.
हाव ठेव जाई.
माझी आई बी खरं ना खूपच करते. आता कसं आहे, कोणाला आपली येत असली आई तर वाटतेच ना चांगलं. तिची मम्मी राहिले तिले आनंद होणारच ना. एवढं तेवढं कुठं लक्ष द्यायला पुरते. आजकालच्या पोरी तशाच आहेत, एवढ्या एवढ्या गोष्टीकडे लक्ष दिलं की जास्त करतात, त्यापेक्षा बोलायलाच नाही पुरत.
वैशाली, ए वैशाली.
अरे मामी, आला का तुम्ही? या या.
वैशाली कुठे आहे? वैशाली, वैशाली कुठे आहे?
आहे ना वहिनी, आहेत ना. बसा ना मामीजी, बसा ना.
वैशाली, ए वैशाली, वैशाली घरात आहे वाटते आतमध्ये.
हो हो, बसते ना. अरे मम्मी, आली का तू? हो बाई, <laughs> आली मी. काय काम करून राहिली वाटते घरात? किती आवाज दिले, वैशाली वैशाली. हो मम्मी, तू येऊन राहिली होती म्हणून. <laughs> अहो, बॅग ठेवा ना आतमध्ये.
हो हो, बॅग ठेवतो.
बापा बापा, किती रोड झाली हो तू. हां, किती खराब झाली, किती काळी पडली, किती रोड झाली. स्वतःची काळजी नसते घेत का वैशाली? नाही मम्मी, काळजी तर घेते मी. बारीक झाली का? बरं आहे, बारीकच बारीकच आवडते मला. कशाला बारीक आवडते? हां, चांगली होती मस्त आपल्या घरी. आणि काम जास्त करून राहिली वाटते आता. हां, कामं पुरत असतील ना आता. डिलिव्हरीची बाई आहे घरात, खूप कामं करायला लागत असतील. आ, जाऊ दे ना मम्मी, ते काय आता कामं तर पुरतातच. एवढं काही मोठं नाही आहे. हे आहे मम्मी बाळ. असं हे आहे काय? चांगलं आहे, मस्त आहे. तुम्ही झालं तुम्हाला तर दीड दोन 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 महिने होऊन राहिले मग तरी तुम्ही म्हणजे बसूनच राहता काय? थोडंफार काम केलं पाहिजे. अशा कसं थोडंफार काम केलं पाहिजे, बसून बसून नाही राहिलं पाहिजे. म्हणजे घरी गेल्या म्हणजे भारी जाईल ना मग कामं करायला.
नाही मामीजी, मी करतो ना, म्हणजे एवढं बसून नाही राहत मी, करतो मी काम. तसंही मी एक महिना झाल्यानंतर आली मी इथं आराम करायला, आई म्हणत होती म्हणून, नाही तर एक महिना माझ्या घरीच झाला होता.
हो काय? बापरे, एक महिना झाल्यावर आल्या का? मग कशाला आले? नसतं आलं तरी चाललं असतं. एक महिना झाल्यावर काय एवढं एवढं येत नाही कोणी. एक महिन्यापर्यंत आराम करायला लागते, नंतर काय एवढं महत्व नसते. काऊन, काय झालं मग आली तू? लोकांच्या घरी आली काय? हा, नाही तसं नाही म्हणत मी बाई, म्हटलं जसं एक महिना झाल्यावर काही एवढं महत्व नसते म्हणून म्हटलं. बापरे, वास किती येऊन राहिला हो या घरात? काही स्वच्छता ठेवत नाही का तुम्ही? लयच वास राहिला बापा, असं वाटते की बाळांतीन बाई आहे. आणि तसं बी समोरच्या घरात नाही बसायला पाहिजे येईल, असं अलग खोली द्यायला पाहिजे बाळांतीनला, अलगच खोली पाहिजे. कुठे घेऊन राहिला वास? आम्हाला तर वास येऊन नाही राहिला नाही, तुम्हाला बरा येऊन राहिला नाही आला आला वास. हा, आणि अलगच खोली आहे तिने, आता बसली समोर ती अलग आहे नाही तर काय. बरं जाऊ दे ना मम्मी, काय तू पण घेऊन बसली. मम्मी, काय आणलं माझ्यासाठी? काय आणलं? मी सांगितलं सगळं आणलं ना? ओ पाय, हो ते सांगितलं सगळं आणलं. त्यात लोणचं आहे, पापड आहे, चटणी आहे, सगळं आहे. हां, ते आवडीचं कलाकंद आहे आणि लगे ते आवडीचं ते सगळंच काही आहे मस्त. पेढे आहे. हां, ते तेवढी खवा आहे. तू म्हणस ना की मम्मी खवा आणतो गुलाबजामुन करायसाठी, तर खवा बी आणला आपल्या नांदुऱ्यावरून येता येता. तर खवा बी आहे त्याच्यात, तर खवा बी आहे, गुलाबजामुन करून घेतो. माहिती गुलाबजामुन बी आणले डब्यात, करेल होती मी घरी, तर खोलते नाही तर खराब होईल. मम्मी खरंच? <laughs> मम्मी किती चांगली आहेस तू. बरं मम्मी, चाल चाल चाल, माझ्या रूममध्ये बसू आपण. हो चाल.
पाहिलं अशा काहीतरी माणूस घे का हिच्या मायले, हिच्या मायसारखीच आहे व हे. हिच्या मायलेच माणूस की नाही रे, हिले कुठे अशी हिच्या मायचे गुण सर उतरली हिच्या अंदर. पाहिलं काय तर म्हणजे लेकराले पाहायला आली म्हणजे लेकराकडे पाहिलं बी रे, त्या खोलीत धसल्या दोघी मायले की आता खोलीच्या बाहेर काही निघत नाहीत.
जाऊ दे आई, जाऊ दे, काही बोलू नको आई. तू बोलली म्हणजे भांडण होते, तिला तेच पाहिजे. तू भांडली म्हणजे ते अलग निघून जाईल. दादा एकटाच आहे, काय करतो अलग निघाली तर मग.
अव माय बोलतच नाही बापा, मी बोलतच नाही. तो बैलच कुठे बोलू देते मले. आता पाहिजे दोघी मायले की त्या खोलीत जातील तिच्या, त्या खोलीतच राहतात त्या आता. आणि तिच्या भावाला बोलावून घेते, तो अमरावती शिकायला असतो, तो भाऊ बी येते आणि मारे मग खर्च करतात, मारे ही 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 करतात. आणि हा आपला बैल चालला खर्च करत, चालला खर्च करत. काय करतं बाई, दिसतं पण चिपरा लागते.
आला आई माझ्या लक्षात, दादाला पूर्ण लुबाडाच्या तयारीत आहे. त्याला वाटते एवढा मोठा पगार आहे दादाले, घ्या लुबाडून. जाऊ दे, काय करता आता, त्याची बायको आहे ती.
माय माय तशी पोरगी आहे व, जशी माय तशीच पोरगी आहे. पोरीच्या मायवर जायला ते कुमचा.
वैशाली, तू ननद कधी आली हो आणि कधी जाईल? आई आताच तर आली, 4-5 दिवस झाले. आता काय जाते का लवकर, 1-1.5 महिना? बापरे, काय गरज पण नाही म्हणा, एक महिना झाल्यानंतर आली म्हणते. काय उलटी आहे खरं ना. आता काय गरज आराम करायची, एवढा काय आराम पाहिजे? म्हणूनच तू रूढ झाली व, कामं करू करू लय कामं करायला लागतात ना वैशाली तुले. मी नसतो करत आई, मी नसतो करत, मी तुझी पोरगी आहो. मी अंग झटकत असतो. आजच फक्त सकाळी उठून लवकर कामं केले मी. रोज चांगलं झोपतो मी 8 वाजेपर्यंत. मी नाही करत त्यांची कामं, कोणाची ढोबळं दूध बसणार आहे. शाबास पोरी शाबास. तेच म्हटलं पुढे पुढे नाही करायचं यांच्या, यांना काही उपकार नाही काही नाही पुढे पुढे करून. मग कामं कोण करते? ती सासू करते वाटते. हो माझी सासू करते. आता कामवाली बाई लावली. असं कामवाली बाई लावली काय? मग आली नाही का अजून? नाही, येते ती 10-11 वाजेपर्यंत येते. मग करते ते 2-3 वाजेपर्यंत कामं सगळी, धुणं भांडे पोछा. असं काय तू नको करत जाऊ कामं. किती रोड झाली, किती काळी पडली, किती खराब झाली. बुडी मस्त सुधारली, मग जाळी वाटली सासू तुझी आता मस्त, ननदी मस्त बुडी धम पडली. खातात आणि बसतात, चांगला होती नाही तर काय. मला किती टेन्शन आहे आई, नाही तर काय. मी नोकरीसाठी किती प्रयत्न करून राहिली आई, मला नोकरी कधी लागेन हो आई? नोकरी करतं काय काम वैशाली तुले? जवळ पगार आहे ना एवढा मोठा, 1 लाख रुपये महिना आहे जवळ बोले, नोकरी काय करते मग? नाही बाई, मी एवढी शिकली तर वाया जाऊ देऊ काय? मग स्वतःच्या पायावर उभं राहायचं आहे मला. आणि आई, जयचं काय सुरू आहे? जय काय करून राहिला आता? तो अमरावतीला आहे ना, येतो म्हणे तोही, त्याला बोलावून घे. आणि वैशाली, त्याला 10,000 रुपये पाहिजे, देतील का जवाई बो? 10,000 रुपये विचारून पाहावं लागेल मग त्यांना, त्यांचा पगार झाला आता. विचारून पाहिजे बरं, विचारून पाहिजे. त्याला बोलावून घेतो मग फोन करून, त्याला फोन करतो आणि बोलावून घेतो. इथं राहील म्हटलं 2-4 दिवस बहिणीच्या घरी. आहेच कोण त्याला एका बहिणीशिवाय. हो आई, बोलावून घे ना, बोलावून घे आणि मग पैसेच म्हणू आपण यांले. हो आता एवढा 1 लाख रुपये महिना आहे, मग साडे 10,000 रुपये दिले तर काय होऊन राहिलं? देतील नाही मग देतील ना. जयले बोलावून घे, 2-4 दिवस राहीन, चांगलं खाईन पिन. हो चांगलं खाऊ पिऊ घाल त्याले, मिरचं खाऊ खराब झाला माया पोरगा, चांगलं खाऊ पिऊ घाल. नशीन काही तर आणायला लाव जाऊ बोले. हो आणायला लावतो मी सगळं.
बाकी अजून काय म्हणतं? बाकी सगळं चांगलं चालू आहे ना? चांगलं कशाचं बाई, हे असंच आपलं रोजचं कामं करान राहा, कामं करान राहा. मला तर वाटते आई, मला पटकन नोकरी लागली पाहिजे. मला पटकन नोकरी लागली की नाही, मग मी इथून सोडूनच देतो यायले बुडाबुडीले, राहतच नाही मग मी इथं. मी मस्त मग मस्त आम्ही दोघं जण मस्त कुठेही वेगळं राहतो मग. मस्त त्या तिकडे राजा राणीचा संसार. कोण्या बुडाबुडीचं करत बशीन? एवढ्या मोठ्या घराचे कामं कोण करत बशीन? तशी बुडी टरंग टरंग करत राहते. बुडीची खूप शिस्त नियम आहे, इथं असं करा, तिथं तसं करा, तिथं असं करा, खूप शिस्त लावत राहते. आता जुन्या काळातली आहे, शिस्त नियम आहेत तिचे. फिकर नको करू बेटा, लवकरच नोकरी लागेल तुला. नोकरी लागली म्हणजे सोडून दे मग कोण वागवते मग यायली, आपस ते तिचं पायत बसतील ते. हो ना आई, मी खूप बोर झाली आता या घरात, रास नाही वाटू राहिलं मला.